मंडळी, कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी शहरात एक भयंकर घटना घडली. या घटनेनं संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय, कारण एका मुलानेच आपल्या आई वडिलांची निर्घृणपणे हत्या केली आहे. असं करून तो स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि हा सगळा प्रकार त्यानं पोलिसांना सांगितला. यानंतर पोलिसांनी लगेच घटनेच्या ठिकाणी धाव घेतली आणि बघितलं तर त्याचे आई वडील रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. हे बघून संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. पोटचाच मुलगा आई वडिलांना कसं काय मारू शकतो, त्याने हे क्रूर कृत्य का केलं, नेमकं हे प्रकरण काय कोल्हापूरचं, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी शहरातील महावीर नगर परिसरात 82 वर्षीय नारायण भोसले आणि त्यांच्या 70 वर्षीय पत्नी विजयमाला हे दोघेही राहत होते. त्यांची मुलं चंद्रकांत आणि संजय ही व्यवसायानिमित्त बाहेरगावी राहतात. हे दोघेही आई वडिलांना भेटायला अधूनमधून गावी येत होते. तर त्यांचा धाकटा मुलगा सुनील हा घरासमोरील पत्र्याच्या शेडमध्ये एकटाच राहतो. सुनीलचं वय 48 वर्ष आहे. त्याला एक मुलगा व मुलगी आहे. सततच्या वादाला कंटाळून त्याची पत्नी वर्षभरापासून मुलांसह बेळगाव इथं माहेरी गेली आहे. सुनील हा नेहमीच किरकोळ कारणावरून आपल्या आई वडिलांसोबत भांडण करत होता. हुपरीत भोसल्यांचा 1.5 गुंठ्याचा प्लॉट आहे. त्यातील अर्धा गुंठा वाटणीसाठी सुनील सतत आई वडिलांकडे मागणी करायचा, पण आई वडिलांनी नकार दिल्यानं तो त्यांच्यासोबत वाद घालायचा. महिन्याभरापूर्वीच त्याने आई वडिलांना काठीनं मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. पण पोटचाच मुलगा आहे म्हणून त्यांनी त्याला माफ केलं. पण सुनील मात्र गप्प बसला नाही आणि मग तो भयंकर दिवस उगवला. 19 तारखेची पहाट उजाडली. 5:15च्या सुमारास नाला पाणी आलं म्हणून सुनीलची आई विजयमाला झोपेतून उठून पाणी भरू लागली. त्यावेळी सुनीलनं घरातील एका मूर्तीची काचेची पेटी फोडली. तो काचेचा तुकडा आणि भाजी कापायच्या वेळचे पाते हातात घेऊन त्यानं काही कळायच्या आत पाणी भरत असलेल्या आईवर हल्ला केला. तोंडावर, गालांवर सपासप वार केले आणि त्या काचेच्या तुकड्यानं उजव्या हाताची नस कापली आणि आईला जीव मारलं. त्यानंतर त्यानं आपला मोर्चा वडिलांकडे वळवला. मधल्या खोलीत गाढ झोपेत असलेल्या वडिलांच्या डोक्यात लाकडी काठीनं जोराचा वार केला आणि त्यांच्याही उजव्या हाताची नस कापली. त्यात तेही जागीच ठार झाले. खून केल्यानंतर सुनीलनं घराला बाहेरून कडी लावली आणि घराबाहेर येऊन दात घासत उभा राहिला. त्यावेळी त्याचे मित्र समोरून जात असताना त्यानं आई वडिलांना संपवल्याचा इशारा केला. मित्रांनी घरात जाऊन पाहिलं असता त्यांना नारायण यांचा खून झाल्याचं दिसून आलं. दरम्यान सुनीलनं थेट पोलीस स्टेशन गाठत खून केल्याचं कबूल केलं. पोलीस निरीक्षक NR Chokhande, सहाय्यक निरीक्षक विक्रम शिंदे यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि हे दुहेरी हत्याकांड उघडकीस आलं. त्याचे आई वडील रक्ताच्या थराळ्यात पडले होते. आईच्या अंथरुणात तिचं तुटलेलं मंगळसूत्र आणि फुटलेल्या बांगड्यांचा खच पडला होता. फॉरेन्सिक लॅबच्या पथकाने घटनास्थळी पोहोचून पुरावे संकलित केले. दरम्यान आता सुनीलला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून शवविच्छेदनानंतर पुढील कायदेशीर प्रक्रिया करण्यात येणार आहे. या हत्येची बातमी पसरताच महावीरनगर परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. शांत आणि सर्वसामान्य कुटुंबात घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण हुपरी शहरात हळहळ व्यक्त होत आहे. सुनीलचा भाऊ संजय हे सोनारकाम करतात. व्यवसायानिमित्त ते भुदरगड तालुक्यातील वंगळूर इथं राहतात. तर दुसरा भाऊ चंद्रकांत हे भुदरगड तालुक्यातील पिंपळगाव इथं राहतात.
घटनेची माहिती मिळताच दोघेही कुटुंबियांसह हुपरीत पोहोचले. रक्ताच्या थराळ्यात पडलेल्या आई-वडिलांना पाहून त्यांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणार होता. ज्या आईनं 9 महिने पोटात वाढवलं, ज्या वडिलांनी आयुष्यभर कष्ट करून मुलांना मोठं केलं, त्याच आई-वडिलांचा जीव त्यांच्या पोटच्या मुलानेच घेतला. घर, जमीन, प्रॉपर्टी या सगळ्या गोष्टींसाठी सुनीलच्या मनात इतका अंधार साचला होता की त्याला हे कृत्य करताना कसलीच भीती वाटली नाही. अशीच एक घटना 8 डिसेंबरला उत्तर प्रदेशातल्या जैनपूरमध्ये सुद्धा घडली होती. मुलानंच आपल्या आईच्या डोक्यात वरवंट्यानं हल्ला केला आणि वडिलांनाही ठार केलं. नंतर आई वडिलांच्या मृतदेहाचं धारदार शस्त्राने 3 तुकडे करून प्लॅस्टिकच्या पिशव्यात भरले आणि नदीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फेकून दिले. हत्येचं कारण काय होतं तर लॉकडाऊनमध्ये आरोपीने कोलकाता इथं राहणाऱ्या एका मुस्लिम मुलीशी लग्न केलं होतं. कुटुंबातील सदस्य तिला त्यांची सून म्हणून स्वीकारण्यास तयार नव्हते. ते आरोपीवर घटस्फोट देण्यासाठी दबाव आणत होते. आरोपी सतत वडिलांकडे पैसे देखील मागायचा, परंतु वडील पैसे देण्यास तयार होत नव्हते, ज्यामुळे दोघांमध्ये वाद होत होता. याच वादातून ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. या दोन्ही घटना खूप भयंकर होत्या. कोल्हापूर जिल्ह्यातून समोर आलेली ही फक्त एक घटना नाही, तर ती आपल्या समाजाला हादरवून टाकणारी, नात्यांवर प्रश्नचिन्ह उभं करणारी घटना आहे. कोल्हापूरमधल्या घटनेमुळं पूर्ण महाराष्ट्रातच चिंता व्यक्त केली जाते. ज्या मुलाला लहानाचं मोठं केलं त्याच मुलानं जन्मदात्यांच्या रक्तानं आपले हात माखल्यामुळे हुपरी परिसरात संतापाची लाट पसरले. शांत आणि सुसंस्कृत कुटुंबात असा प्रकार घडल्यानं नागरिकांकडून हळहळ व्यक्त होते. ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.